नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ManManjiri या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला सगळ्यांना Valentine's Dayच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी विं दा करंदीकर यांची प्रेमावरची मला एक आवडलेली kavita वाचतीये. kavita कशी वाटली नक्की सांगा. प्रेमावर kavita करायला, प्रेमावर kavita करायला कुणावर तरी prem करावे लागते. प्रेमावर kavita करायला कुणावर तरी prem करावे लागते आणि त्याला सांगितले नसले तरी त्याच्या नकळत ते अनुभवावे लागते. प्रेमावर kavita करायला कुणावर तरी prem करावे लागते आणि त्याला सांगितले नसले तरी त्याच्या नकळत ते अनुभवावे लागते. त्याला भेटण्याची उत्कटता, त्याला भेटण्याची उत्कटता त्याच्या नकळत अनुभवावी लागते. त्याला भेटण्याची उत्कटता त्याच्या नकळत अनुभवावी लागते आणि तो हो म्हणेल की नाही या विचारात रात्र घालवावी लागते. त्याला भेटण्याची उत्कटता त्याच्या नकळत अनुभवावी लागते आणि तो हो म्हणेल की नाही या विचारात रात्र घालवावी लागते. त्याच्यासाठी गुलाब तोडताना, त्याच्यासाठी गुलाब तोडताना काट्यांनी घायाळ व्हावे लागते. त्याच्यासाठी गुलाब तोडताना काट्यांनी घायाळ व्हावे लागते आणि इश्काची आग त्याच्या नकळत त्याच्या हृदयातही पेटवावी लागते. त्याच्यासाठी गुलाब तोडताना काट्यांनी घायाळ व्हावे लागते आणि इश्काची आग त्याच्या नकळत त्याच्या हृदयातही पेटवावी लागते. आता ह्याच्या पुढच्या कडव्यात त्यांनी सांगितलंय की तुमचं कुणावर prem असेल तर त्याचं पण असलंच पाहिजे अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, कारण त्याचं ते अजून कुणावर पण असू शकतं. तर त्यावेळी आपण ते ॲक्सेप्ट करायची आपली तयारी पाहिजे, असा प्रॅक्टिकल अप्रोच मला या कडव्यात वाटतो. prem आपले त्याच्यावर असले, prem आपले त्याच्यावर असले तरी त्याचे ते दुसऱ्यावर असू शकते. prem आपले त्याच्यावर असले तरी त्याचे ते दुसऱ्यावर असू शकते. आणि दुर्दैवाने तसे निघाले तर, आणि दुर्दैवाने तसे निघाले तर विरहगीत लिहावयाची तयारी असावी लागते. आणि दुर्दैवाने तसे निघाले तर विरहगीत लिहावयाची तयारी असावी लागते. प्रेमावर kavita करायला कुणावर तरी prem करावे लागते. प्रेमावर kavita करायला कुणावर तरी prem करावे लागते. kavita कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अशाच kavita माझ्याकडून ऐकायची इच्छा असेल तर व्हिडिओला Like करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.